आपण म्हणतो आमका आमका माझा वैरी आहे. येड्या, तुझ्या अंतकरणात जे आहे ना तेच वैरी आहे. डॉक्टर साहेब, राग कोणाला येतो? शेजाऱ्याला का आपल्याला? बरं, आपल्या रागात अभिषेक महाराज आपला विवेक जाग असतो का नाही? मग प्रमाण विचारलं, मुद्दाम विचारलं होतं त्यांना, त्यांनी लगेच मोबाईल काढला. <laughs> बरोबर आहे का? म्हणलं चुकलं करावं, काय म्हणतो थोडं महाराज. राग आपला आहे, रागाभरामध्ये माणूस काय करतो सांगता येत नाही. पण शांती ब्रह्म एकनाथ महाराज किती वेळा कुणी कुणी राग आणण्याचा प्रयत्न केला? आ सांगा ना मला, किती प्रयत्न केला राग आणायचा, नाही रागाला गेले. म्हणून त्यांचं संत पण एवढं सुद्धा कमी झालं नाही. नाही रागाला गेले कधीच उभ्या आयुष्यात. एवढंच नाही, माणसाला मेल्यावर त्यांच्यावर टीका करावी. ते म्हणले आता षष्टी आले, जातो मी. निघाले. तिकडून एक बाई आडवी आली, म्हणजे आताच पोरगी तिचा तिला आणली तर या नात्याचं मड पूर्ण चाललं. म्हणजे त्या काळात तुम्ही आम्हाला नीट बोलते माणसं, ही कृपा आहे. महाराज नाथ महाराज म्हणले, ए बाई, उठूनच बसलं ताटीवर. थांब बाई म्हणलं, तुझी पोरगी खुशाल वाटला, मी पुढच्या वर्षी जातो. आपल्याला तसं म्हणता येईल का? नातीचं लग्न आलंय, आता मी मेले, समजा मी मेलोय आणि मी म्हणलो म्हणू शकतो का इथला काला होतो मला राहू दे देवा? अजिबात नाही. देव म्हणणार लय सप्त जोडपले, चला आधी तू. बरोबर आहे का? काय काय करेल काय सांगता येत नाही माझ्या बरोबर. देव तुमच्यावर काय करणार नाही मला गॅरंटी आहे. बरोबर आहे का? महाराज एक दिवस सोडणार नाही, कारण आपल्याला कर्माचा दंड बसणार आहे, लक्षात राहू द्या. मारिती झोडीती यमाचे किंकर,
मारिती तोडीती झोडीती निष्ठुर.
बरोबर आहे. नुसतं पोलिसाचा मार खाल्ला तर एवढा होतोय, पोलिसाच्या दसपटी यम आहे. बरोबर आहे का? काय काय करतील जरा गरुड पुराणात मन वाचत जावा, म्हणजे लक्षात येईल तुमच्या काय शिक्षा आहे. मला सांगायचं काय होतं, नाथ महाराजांनी सांगितलं खुशाल घालव. दुसऱ्या वर्षी गेले षष्टीला पुन्हा पुन्हा गावातल्या काही चौघाने खांद्यावर उचललं, म्हणले लय भागवत सांगत होतं, बरोबर आहे का? भावार्थ रामायण सांगत होतं, पण जायला आमच्या चौघाचाच खांदा लागला.
जय श्रीराम.
अय थांबा म्हणले, आता काय खरं नाही, माणसं घाबरली, खाली टेकलं. म्हणले तुमच्या सुद्धा कोणाच्या खांद्यावर कोणाचे ओझे ठेवा म्हणले खाली, मला नाही जायचं ह्या वर्षी. बघा तुम्ही, जाणारी माणसं माघारी येऊ शकतात, कसलं ताकद असलो विचार करा. आता इथून नांदेडला मुखेडला गेलेला माणूस माघारी येईल याची गॅरंटी नाही. वर जायचं, वरनं परत माघारी यायचं. काळावर सत्ता कुणाची आहे? अजिबात नाही. फक्त या संतांनी काळाला सांगितलंय, गुलाम आहे तू, सलाम कर, हो बघला, बरोबर आहे का? काळाला भल्या भल्याला जिंकता आलं नाही, पण त्या कळी काळाच्या माथ्यावर पाय देणारे माझे संत आहेत. का झाले?
जगात खाले आम्ही
कोणाच्या मुंडक्यावर पाय दिलाय? काळाच्या. आणि काळ आपल्याला दाबायला लागलाय, पाय देऊ देऊ पाय देऊ का? आपल्या अंतकरणात कुठंतरी काहीतरी उरलंय, पांडुरंग आतमध्ये गेलेला नाही.
नाही.
महाराज, ज्याने गाढवावरून धिंड काढली यांना चहापाणी कर म्हणणारे तुकोबाराय. बघा तुम्ही, धिंड काढली होती, सावध केलं स्वतःच्या पत्नीनं आवडीनं. अहो म्हणले काय तुकोबाराय तुम्हाला कळतं का नाही मालक, दिंड काढले काढू दे म्हणले. अहो गाढवावर बसले. कोण म्हणलं तुला गाढवावर बसले? गाढव आहे का हे? नीट बघ बरं म्हणले, उघडून डोळं बघितलं तर श्यामकर्ण नावाचा घोडा झाला. तुम्ही आम्ही गाढवच होतो, पांढरी चिपट घोडं झाला आता, बरोबर आहे. नुसती दृष्टी टाकल्याबरोबर गाढवाचं घोडं झालं. गाढव म्हणजे आपल्याला डोकं नव्हतं, काय करावं हे कळत नव्हतं. संतांमुळे कळलं आपल्याला गळ्यात माळ घालावी. संतांमुळे कळलं दैठण्याचा मारुती बोलवायला लागलाय. <laughs> बरोबर आहे का? गाव कुठं सोडलं, आधीच्या मारुतीची भक्ती झाली नाही, पण भक्ती चुकवता आली नाही. नांदेडकर बाबा तुम्हाला बोलून घ्यावं लागलं आणि तिथे सेवा करावीच लागली. लक्षात राहू द्या, देव कधीच ज्याला देव ज्याला देवानं धरलंय ना त्याला वरून काढून चरणावर लावल्याशिवाय राहत नाही, आणि ज्याला देवानं दूर लोटलं ना त्याला समोर चतुर्भुज लावून सुद्धा रूप कळत नाही. बघा तुम्ही, दुर्योधनाला देव कधीच कळला नाही. जवळ उभा राहिला बंदीखानाच्या वेळेस कितीतरी वेळेस रूप दाखवलं, पण तरी सुद्धा शेवटच्या श्वासापर कळलं नाही. पण कृष्ण परमात्मा अर्जुनाला मात्र पुरेपूर कळला. लक्षात राहू द्या मायबाप हो, भक्ती एवढी साधी सोपी समजू नका, पण इतकी पाहिजे तेवढी अव- अवघडही नाही. काय करायचंय, फक्त आपलं मन देवाला देऊन टाकायचं आहे आणि प्रत्येक गोष्टीचा विचार करायचा आहे. दुसऱ्याला दुःख देण्याच्या अगोदर स्वतःला दुःख झालं याची जाणीव जर झाली ना, शंभर टक्के तुम्ही संत बनल्याशिवाय राहत नाही. कुठल्याही जीवाचा मत्सर करायचा नाही. कोणाला कमी येवो जास्त येवो, आपल्याला अक्कल नाही म्हणायचं, निघून जायचं, पण कुणावरही टीका करायची नाही माय बापू, कारण टीका करण्याच्या नादामध्ये आपला वेळ निघून जाईल. कोण दिवस येईल कैसा, नाही देहाचा भरवसा, वारे सावध तोडा माया आशा. आणि मग महाराज ही आशा एवढी नाचवती ना, त्याच्यापेक्षा एकच आशा करा की मी देवाचा भक्त व्हावा.
मी एखाद्या संतांच्या जवळ जावं, एखादी संत महात्मे मला भेटावं, देवाचं पवित्र बीज नाम माझ्या मुखामध्ये यावं आणि मी उद्धरून जावं. आणि मग महाराज मला सांगा, एखाद्यानं जर माळ घातली तर त्याच्या अख्ख्या पिढीचा उद्धार होतो.
जय श्री राम.
कोळे उद्धरील सर्वांची तो. महाराज म्हणून आपण काय करायला पाहिजे? आत्मसुखाचा विचार करायला पाहिजे. आणि आत्मसुख देव बाहेर हुडकण्याच्या ऐवजी आतमध्ये हुडकायला चालू करा. एकदा जर आतलं शांत झालं ना, जगातलं वादळ तुम्हाला काही करत नाही, लक्षात राहू द्या. आणि मग महाराज जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, बाबांनो तुम्ही एक करा, हरी हातात धरा आणि हृदयात साठवा. तुकोबरायला विचारलं, जर समजा आमच्या हृदयात देव आला तर काय होईल? ते म्हणले, माझा स्वतःचा अनुभव, एकदा जर हरी अंतकरणामध्ये आला उरामध्ये, तर तो शरीरात म्हणजे हृदयाच्या ठिकाणी काहीही उरू देत नाही. अभंगाचं शेवट
तुका म्हणे हरी, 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 तुका म्हणे.